नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मालिका चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री म्हणजे प्रार्थना बेहेरे. गेल्या काही काळामध्ये अगदी मोजक्याच चित्रपटांमध्ये तिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. चिकी चिकी बुम बुम चित्रपटातही प्रार्थनाने साकारलेली भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. त्यानंतर ती फार कुठे दिसली नाही. आता सोशल मीडियाद्वारे एक पोस्ट शेअर करत प्रार्थनाने तिच्या तब्येतीबाबत माहिती दिली आहे. फोटो पाहिल्यानंतर चाहते मंडळी सहकलाकार काळजी घेण्याचा सल्ला तिला देत आहे. त्याशिवाय काही दिवसांसाठी प्रार्थना घरीच राहणार आहे. पण नक्की अभिनेत्रीला झालं काय, विश्रांती करण्याचा सल्ला डॉक्टरांनी का दिला हे जाणून घेऊया. प्रार्थनाने तिच्या घरातील काही फोटो शेअर केले. या फोटोमध्ये ती बेडवर झोपलेली दिसत आहे. तिच्या एका पायाला दुखापत झाली असल्याचं दिसत आहे. पुढील काही दिवस फक्त आराम करणार असल्याचं प्रार्थनाने पोस्टद्वारे सांगितलं. तिच्या गुडघ्याची शस्त्रक्रिया झाली आहे. दरम्यान एक पाय बांधून ठेवला आहे. त्यामुळे घरी आराम करण्याचा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आला आहे. प्रार्थना फोटो शेअर करत म्हणाली, पुढील काही आठवडे माझ्यासमोर हेच चित्र असणार आहे. काही तक्रार नाही. गुडघ्याची सर्जरी झाली आहे. तिच्या पोस्टनंतर चाहत्यांनी चिंता व्यक्त केली. तसेच कमेंट्सच्या माध्यमातून प्रार्थनाला काळजी घेण्याचा सल्ला दिला. तसेच कलाकार मंडळींनी प्रार्थनासाठी कमेंट करत लवकरात लवकर बरी हो, काळजी घे आणि लवकर बरी हो, तू लवकरात लवकर बरी होण्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत, तुला नक्की काय झालं, स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, असे विविध कमेंट चाहत्यांनी तसेच कलाकारांनी केल्या आहेत. मध्यंतरी प्रार्थनाने मोठी घोषणा केली होती. पती अभिषेक व प्रार्थनाने मिळून एक मोठं शिवधनुष्य हाती घेतला आहे. अभिषेक दिग्दर्शन करत असलेल्या पहिल्याच चित्रपटात प्रार्थना अभिनेत्री म्हणून काम करणार आहे. पण या चित्रपटाचं नाव व इतर माहिती याबाबत अजूनही अधिकृत घोषणा झालेली नाही. प्रार्थनाला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत.